महाराष्ट्रातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाचं अपडेट. हा फॉर्म लगेच तात्काळ भरा, अन्यथा उद्यापासून तुमचं रेशन होणार बंद. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही मोहीम त्या ठिकाणी अपात्र शिधापत्रिका मोहिमेच्या मार्फत त्या ठिकाणी राबवण्यात येणार. पहा, जे रेशन कार्ड धारक असतील अशा रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाचं अपडेट त्या ठिकाणी आलेलं आहे. अपात्र शिधापत्रिका धारकांचा शोध घेऊन त्याच्यावरती मिळणारं जे काय धान्य आहे ते तात्काळ बंद करण्याचे निर्देश हे केंद्र सरकारने त्या ठिकाणी दिलेले आहेत. शासनाने सुद्धा या संदर्भाचं एक जी आर त्या ठिकाणी काढलेला आहे. बघा, आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काय अपडेट आहे ते म्हणजे एक लाखापेक्षा तुमचं उत्पन्न हे अधिक जर असेल तर तुमचं रेशन कार्ड हे तात्काळ त्या ठिकाणी रद्द केलं जाणार आहे. आता यापुढं नेमकं कोणाला रेशन त्या ठिकाणी भेटणार आहे, या संदर्भातील जी आर नेमकं काय आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यासाठीचा हा जो काही जी आर आहे हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता यानुसार कुठले कुठले जे काही लाभार्थी आहेत ते त्यासाठी अपात्र केले जाणार आहेत या संदर्भातील आपण माहिती त्या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. आता प्रस्तावना याच्यामध्ये अशी आहे की राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका त्या ठिकाणी वितरित करण्याची काळजी आणि दक्षता यावर संदर्भातील क्रमांक येथील दिनांक एकोणीस सहा दोन हजार तेराच्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आलेल्या आहे की एक फेब्रुवारी दोन हजार चौदापासून त्या ठिकाणी राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेराची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता याच्या अंतर्गत त्या ठिकाणी अंत्योदय योजना असेल, त्या ठिकाणी प्राधान्य कुटुंब योजना असेल, पी एच एच या दोन गटातील लाभार्थ्यांना त्या ठिकाणी नियो विभाजन करण्यात आले होते. आता त्या संदर्भातीलच हा एक महत्त्वाचा जी आर त्या ठिकाणी काढलेला आहे. आता याच्यानुसार जे काय आहे आपले रेशन कार्ड आहे, आता यांची पूर्व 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 तपासणी त्या ठिकाणी होणार आहे आणि पूर्व तपासणी होऊन हे काही जे काही रेशन कार्ड आहेत ते त्या ठिकाणी काही रेशन कार्ड त्या ठिकाणी रद्द होणार आहेत. आता रद्द कुठले रेशन कार्ड होणार आहेत त्यासाठी शासनाने काहीतरी परिप परिपत्रक त्या ठिकाणी काढलेलं आहे. आता परिपत्रकानुसार पहा शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन त्या शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सर्व ज्या काही शिधापत्रिका आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही शिधापत्रिका मानल्या जातात त्याच्यामध्ये हे अंत्योदय असेल किंवा प्राधान्य कुटुंब लाभार्थी, याच्यामध्ये केशरी कार्ड असेल, पिवळं कार्ड असेल आणि सफेद कार्ड असेल, अशा ज्या काही शिधापत्रिका यांची तपासणी दिनांक एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करण्याचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये पहा कसं केलं जाणार आहे तर सध्याच्या ज्या काही शिधापत्रिका आहेत तर त्या श सध्याच्या शिधापत्रिकांकडून माहिती मागवण्यात येणार आहे. म्हणजे सध्या तुमच्याकडे ज्या शिधापत्रिका आहेत त्याबाबत माहिती मागवण्यात येणार आहे. आता त्या त्यामध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकांच्या प्रचलित शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी तपासणी करायची आहे. वरील तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव जे काही दुकानदार आहेत त्यांच्या मार्फत आता ही तपासणी त्या ठिकाणी होणार आहे. तसंच जो काही नमुना फॉर्म आहे तो विनामूल्य त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि तो तुम्हाला त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. त्या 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 फॉर्मवरती तुमची सर्व माहिती त्या ठिकाणी भरून द्यायची आहे. आता रास्तभाव जे काय तुमचे रेशन दुकानदार असेल त्यांनी दुकानात जोडलेल्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती भरलेले हे फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह त्या ठिकाणी स्वाक्षरीसह दि-, दिनांकासह त्या ठिकाणी पोच त्यांना त्या ठिकाणी द्यायची आहे. आता या फॉर्मसोबत बघा काय काय द्यायचं आहे. तर या फॉर्मसोबत मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या भागात राहत असेल तर एक पुरावा त्या ठिकाणी द्यायचा आहे. उदाहरणार्थ भाडेपावती असेल, निवासस्थानाचा मालकीचा पुरावा असेल, एल पी जी जोडणी क्रमांक त्यासोबत असेल, बँक पासबुक असेल किंवा टेलिफोन बिल असेल किंवा ओळखपत्र म्हणून आधार कार्ड इतर इत्यादी प्रती तुम्हाला त्या ठिकाणी देता येतील. आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की जे काही शिधापत्रिका धारक आहे किंवा शिधा शिधा वाटप दुकानदार आहे यांच्या संबंधातील जे काही शिधापत्रिका धारक अंत्योदय योजना असेल, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना असेल किंवा या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी असतील त्यांना जे काही सतरा सात दोन हजार ते तेरा आणि सतरा बारा दोन हजार तेरा याच्यामध्ये या निकषानुसार जे काही कागदपत्र आहे ती शिधापत्रिका धारकांना त्या ठिकाणी कळवायची आहे. तर आता हे जे काम करायचं आहे तुम्हाला, तर हा फॉर्म तुम्हाला साधारणतः एकतीस मेपर्यंत त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. वरील कार्यवाही जी काय आहे ती साधारणतः एक महिन्यामध्ये तुम्हाला ही करायची आहे. तर त्याच्यामध्ये आहे की वरीलप्रमाणे जी काय शिधापत्रिकाची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील खाजगी कंपनीतील कर्मचारी कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त जर असेल तर अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी आणि केशरी शिधापत्रिका असेल तर ती तात्काळ अपात्र करण्यात यावी. म्हणजे जे नागरिक जे लाभार्थी त्या ठिकाणी नोकरीला आहेत, निमशासकीय नोकरीला किंवा शासकीय नोकरीला आहे किंवा खाजगी कंपनीत नोकरीला आहे किंवा कामगार आहे, अशांचे उत्पन्न जर एक लाखापेक्षा जर जास्त जर असेल तर अशांची शिधापत्रिका आता त्या ठिकाणी तात्काळ रद्द करण्यात येणार आहे. सोबतच पहा त्या ठिकाणी शोध मोहिमेमध्ये अजून या ठिकाणी शोध मोहिमेमध्ये विशेषतः शहरी भागातील जे काही विदेशी नागरिक आहेत त्यांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये दुबारा असतील किंवा अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती किंवा मयत असलेल्या व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे अशी त्या ठिकाणी निर्देश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. बघा, शिधापत्रिका जर चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल त्या त्या तर त्या शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्या संबंधित नियमानुसार त्या शासकीय अधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात येणार आहे. आता पहा मित्रांनो, यापुढील जे काय जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांना प्राप्त झालेले अर्ज व त्यांनी अधीनस्थ कार्यालयांना वितरित केलेले अर्ज तसेच शिधापत्रिकाधारकांना वितरित केलेले अर्ज, शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरून प्राप्त झालेले अर्ज यांचा ताळमेळ त्या ठिकाणी ठेवायचा आहे. बरोबर. आणि ही जी काय वरील प वरील ही जी काय योजना त्या ठिकाणी राबवणार आहे तर ती शिधापत्रिकांची विशेष शोध मोहीम दरवर्षी नेमून दिलेल्या कालावधीत त्या ठिकाणी राबवण्यात यावी. आणि या शोध मोहिमेबद्दल अहवाल त्या ठिकाणी पंधरा जूनपर्यंत शासनाला त्या ठिकाणी सादर क सादर करावा असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे सदरचं जे काय परिपत्रक आहे ते तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या जी काही वेबसाईट आहे W W W dot Maharashtra G O dot in या संकेतस्थळावरून सुद्धा ही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. आता नेमका फॉर्म कसा भरायचा आहे तर फॉर्म भरण्याबाबत आपण थोडंसं त्या ठिकाणी पाहणार आहे. आता शिधापत्रिका ज्या लाभार्थ्याच्या नावावरती आहे तर ते सुरुवातीला त्या लाभार्थ्याला त्या ठिकाणी इथं छायाचित्र या या ठिकाणी चिट चिकटवायचं आहे, बरोबर. आता त्या त्यानंतर जे काय आहे तर दुसरी जी माहिती भरायची याच्यामध्ये, तर दुसरी माहिती या ठिकाणी भरायची ती तुमच्या गावाचं नाव जे असेल गावाचं नावसुद्धा याच्यामध्ये ते, ते या ठिकाणी भरायचं आहे. ते त्यानंतर तालुका, जिल्हा, त्याच्याने का त्याच्यानंतर शिधापत्रिकाधारकांचे संपूर्ण नाव हे सुद्धा याच्यामध्ये असणार. त्याच्यानंतर वय असेल, नागरिकत्व, व्यवसाय, नोकरी, शिधापत्रिकाधारकाची वर्गवारी, त्यानंतर तुमचं कार्ड नेमकं कोणतं आहे, त्यानंतर निवासी पूर्ण पत्ता हा सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर अर्जदारातील इतर घटक किंवा व्यक्तींची नावं याच्यामध्ये भरायची. मग घरातील जे काही नोकर आहे ते वगळून ही नावं त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. याच्यानंतर एकूण किती हे तुमचे कुटुंब कुटुंबामध्ये माणसं किती आहेत ते सुद्धा याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचे आहे. तर कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्ग आणि एकूण मिळणारे जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते सुद्धा याच्यामध्ये त्या ठिकाणी लिहायचे आहे. आता चालू मतदार या यादीमध्ये शिधापत्रिकाधारकांचे नाव आहे की नाही हे सुद्धा त्या ठिकाणी पाहायचं आहे, बरोबर. निवास संबंधीचा पुरावा म्हणून खालील खालीलपैकी एक कागदाची तुम्हाला त्या ठिकाणी पूर्तता करायची. त्यामध्ये भाडेपावती असेल, एल पी जी गॅस असेल, टेलिफोन, ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल, निवासस्थानाचा पत्ता असेल, वीज देयक असेल, बँक पासबुक, मतदार ओळखपत्र आणि ओळखपत्र या संबंधीचा कुठलाही पुरावा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचा आहे. त्या ठिकाणी तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि रास्त भाव दुकानदार म्हणजे तुमचे रेशनिंगवाले त्यांची सुद्धा त्या ठिकाणी स्वाक्षरी करून हा फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर ही होती मित्रांनो रेशन कार्ड संबंधितली एक अत्यंत महत्त्वाची माहिती. हा फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या, तरच तुम्हाला जे काही रेग्युलर रेशन आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. अन्यथा तुमचं रेशन या जर सगळ्या क्रायटेरियामध्ये तुम्ही जर बसत नसाल तर तुमचं रेशन हे तात्काळ त्या ठिकाणी बंद केलं जाईल.